हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत गावामध्ये Circus आलेले आणि आपण संध्याकाळी साडेआठ वाजता आपण गावामध्ये जाणार आहे Circus पाहण्यासाठी. आता थोडंसं काम बाकी आहे घरचं. आता आता तर असंच असणार आहे, मी आवरणार नाही कारण की आपल्या गायांचा चारा पाणी करायचं आहे. मग आपण संध्याकाळी जाणार आहोत गावात आणि आपल्या भाऊला पण घेऊन जाणार आहेत. सो थोडंसं आता आवरू, मग जाऊ. तर बाहेरचं काही काम बाकी आहे, मग जाऊ. गायांचा चारा पाणी आवरून घेऊ, दूध काढून घेऊ, म्हणजे एकदम चिलमध्ये जाता येईल. तर तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू करा. चला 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 चला, भावना रेडी झालेलो आहे. चला, काम बाकी राहायला लागत होतं. दिसलं पाहिजे. चला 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 चला. चाललो गाईज Circus पाहायला. भाऊ गाडी घेतोय आता. चला ये. थोडा पुढं. चल वरून डायरेक्ट वर बसून जाऊ आपण. किंवा इथून बस.
बराबर.
काय गावकरी बंधूनो, हे जोडीला मोबाईल मध्ये बघता या पिक्चर मध्ये बघता तर गाजी गोदी राहते.
ओहो,
अगर नाही राहिला गाजी तर पायामध्ये बूट राहते.
बराबर आहे.
तो तवा जन्माच्या हे काय की अंगात
हो. ये पेलवण म्हणताय जेवण करून आलो, त्या दो दोघांचं थोडा बेसन बाहेर काढायला.
हो आलेले अरे वा,
ये पेलवण, हे मागे राहिली हनुमानजीची पुछडी.
हो बराबर आहे.
अरे मोटू पेलवान, अरे कलाकार, हे गावातले दोन मानेल पेलवान आहे.
मानेल पेलवान आहे.
तुला कुस्ती देणार कुस्ती, पण हातापायाची कुस्ती सगळ्या जगाला माहिती.
कुस्ती जगाला माहिती आहे.
त्यांना कुस्ती देणार आपण केसाची.
केसाची, केसाची.
कशाची? केसाची. पण पेलवान, पावसाचे दिवस आहे, अंगामध्ये दिवसाभराची सुस्ती असते.
हो हो. पावसाच्या दिवस आहे, सुस्ती असते.
पण पेलवान, आपण एवढ्या गिड्या मारून शाना आपली आपली सुस्ती गेली, आपण आल्या मस्तीमध्ये.
हो हो. गेली मस्तीमध्ये.
पण पेलवान, हे आपल्या गावातले दोन पेलवान,
हो हो. दोन पेलवान.
नाव काय विचारा कलाकार नाव.
आता त्यांना आणून फुर्तीमध्ये.
हो हो हो.
पण पेलवान, पहिले तुझ्या गडीचं नाव काय? अरे काय झाला?
माझ्या गडीचं लावलंय भारी आहे.
अरे काय आहे?
अरे लय छान आहे.
अरे हाय काय?
अरे काली आरची, काली आरची.
वा वा.
तुझ्या गडीचं नाव आजची आहे, माझ्या गडीचं नाव माहितीये का?
आरची. अरे कुठलं आहे?
अरे लय भारी आहे, अरे लय फेमस आहे.
अरे कुठलं आहे? अरे कुठलं आहे?
अरे तू सैराट पिक्चर मधली आरची काढलीस, याच्या नाव माहिती आहे काय आहे?
हो हो. काय आहे?
याच्या नाव लंगडी आहे, लंगडी आहे.
वा.
एक आहे आरची लंगडिया.
हो हो. आणि काय लंगडिया.
पेलवान, पहिले व्यायाम काढू, त्यांना मस्तीमध्ये आणू, मग त्यांना कुस्ती देऊ.
हो हो. हो हो.
व्यायाम करता येते ना रे?
हा हात बैठक काढायचे रे जोर जोर यानं.
माझ्यासोबत काढ्यानं जोर जोरानं.
कलाकार आता बॅलन्स करली.
त्यांचा पैलवान टाकला, त्यांचा पैलवान टाकला.
काय झालंय? अरे बोंबलू नको शिमगा लांब.
अरे बोंबलू नको हरभऱ्या, शिमगा अजून लांब आहे.
अरे वस्ताद, तू एक दोन तीन म्हणून म्हणलास तर माझा गडी बरोबर असं करतोय, तुझा गडी असं करतोय.
अरे काय झालं? बरोबर असं करताय. अरे तुला काय माहिती झाला का?
ये ना चौघांना.
दोन महिन्यापासून कोंबडीचं दूध नाही भेटलं पियासाठी, का थोडी सुस्ती आली.
बराबर.
अरे पेलवान, हात बैठक दिले, हातामध्ये आली फुर्ती.
बरं झालं आलो आता.
आता
आता
कला कला
हे माझे केस असले का नकली? हात लावून बघा.
हात लावून बघा रे.
बघा का नाही?
ए बारकी साईडला होय.
नाव काय तुझ्या आणि तुझ्या नाव काय? शनी भाऊ, तुला तुझी आई बापाची शपथ आहे की तुझ्या दोघा हातानं माझे केस कसा पकडायचा एकदम.
एकदम जाम.
फोडायचं नाही रे केस.
नाही.
हा
हम्म.
नाव काय भाऊ? हर्षद भाऊ, तुला तुझी बायकोची शपथ.
अरे वा कलाकार, केसांना बघायचं आता दोन पोरं पाठी तर तिकट बघा. आणि काय पण झाला तर कोणा भावाचा तुमच्या मध्ये हात जाते आणि कोण कलाकारांच्या नोटीस करते त्यांना चार नंबरमध्ये कलाकार करणार. या खेळ लावून लावून बोला पाहिजे एकदम मस्ती मध्ये काय. हा पक्का पक्का सुरेश पोरांनो
और कलाकार, माझे गावकरी बंधूनो, काय की दोन्ही साईड दोन्ही भाऊ केस पकडून तयार आहे.
अरे पेलवण
बराबर
तयार आहे.
अगर दोघांच्या वजन करायला जाऊ द्या तर ज्यादा नाही तर भी एक साठ सत्तर किलो भरून जाणार.
हा तीस पस्तीस पस्तीस किलो आहेत पेलवान.
राईट
और आपले डोक्याचे केस एवढे मोठे मोठे कलाकार, हे टकला करून गजनी सारखा केसाचे वजन करा तर शंभर पन्नास ग्राम भरणार नाही.
ओहो न भरणार.
बराबर
पण बराबर ते ह्यांच्या बनवतो पंखा, माझ्या बनवतो मशीन.
पंखाय मसे
बराबर फिरून आला तर बेस झाला.
बेत झाला
एक धारा फक्त.
हात केले तर वाडी सोडले म्हणावा.
एकाला पेलवान.
बघा, एक दोन तीन चक्कर घ्यायचा, हा, आणि पाय लांब करून घ्यायचा माग, पक्का पकडायचा.
वारे हात बी लांब आणि पाय बी लांब.
हा, पायामध्ये पाय गुतकले की तिघाचे थोबाडे लाल नाही झाले पाहिजे.
पायामध्ये पाय उचकायचं नाही रे, तिघांचं थोबाडेला.
काय म्हणलो?
बराबर. शांती शांती शांती.
कलाकार ढिले पडले.
हा केस एकदम जाम धरायचं जागेवर.
अरे वा कलाकार, अरे हो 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 हो, शांत शांत शांत. बोल बजरंग बली की. और कलाकार
अरे पेलवान, वाटतंय कालची नाईन्टी मारली दोघांना चुरू
बोला उस्ताद. अरे असं आहे का?
केस असली होते का नकली रे? असली होती. तुमची असली आहे का नकली?
जोराने बोलाय. बराबर से बॅलन्स बना के बॅलन्स बना के. अरे अरे वा, शाबास तुफला शांती पिलवान गिरायकी का बसले.
त्याच्यानंतर केसाला बांधून सायकली फिरून दाखवणार.
खुशीदाने कबाकडनं आपल्याला एकशे एक रुपये बक्षीस आहे पेलवान.
हा, धन्यवाद फार पाहिजे. हा, ताली बजाओ, चलो जोरदार थोड़ा ताली बजाइएगा. और कलाकार ये भी नक्कल और आइटम बंदिश करा.
राहुल शिंदे त्यांच्याकडनं एकशे एक रुपये बक्षीस.
शाबास. आता ये दोन सायकली है,
कबाजीकडनं एकावन्न रुपये बक्षीस.
केसाला बांधून तयार करतो और त्याच्यानंतर स्टंट शो सुरू करतो. त्यांच्या चला एखादी टाइम लगीचे जरा का.
मित्रांनो, आत्ताशी का आपण आलेलो आहे, साडे अकरा बारा वाजून गेले. आत्ता Circus पाहून आलो, सगळे झोपलेले. तर आता झोप लागली. इंट्रो आउट्रो करायचा नव्हता, तिथं केला करायचं होतं पण लक्षात आलं नाही. जी गाडी काढली डायरेक्ट घरीच आलो. काय नाही, साधं नेचर दाखवलं आपलं, म्हणजे कसं काय होतं कसं नाही. बट तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारी भारी ब्लॉग येतील. आता इथं आपली फक्त सुरुवात आहे, येतीलच खूप छान छान ब्लॉग. ते सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला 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 चला.